मी माझ्या पायामध्ये जे पैंजण होतं ते जाऊन सोनाराकडे विकलं, त्याचे 150 रुपये आले होते. 3 दिवस आम्ही वडापाववर काढले. एक वडापाव खायचा सकाळी, एक वडापाव खायचा संध्याकाळी. छोटं बाळ अंगावर दूध पित होतं, मोठी मुलगी फक्त 2 वर्षाची होती, तिची पण भूक वगैरे तिला लागायची, तिला पण ते वडापाववरच आम्ही 1, 2, 3 दिवस भागवलं. नमस्कार, मी pradnya bhosle, मी ankar आहे आणि ideal मराठीच्या माध्यमातून माझा जो जीवन प्रवास आहे आत्तापर्यंतचा तो मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. माझा जन्म करंजखोप गावातला, कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा. करंजखोपमध्ये जन्म झाल्यानंतर काहीतरी मी 21 दिवसांची असतानाच आम्ही साताऱ्यामध्ये आलो आणि तिथून पुढं मग सातारा हेच माझं नेटिव्ह प्लेस म्हणून मी सांगते आत्ता. साताऱ्यातलाच सगळं शिक्षण वगैरे माझं सातारा गावामध्ये पूर्ण झालेलं आहे शहरामध्ये. आणि त्याच्यानंतर माझं शिक्षण गर्ल्स हायस्कूलमध्ये झालं, त्यामुळं कधी असं मुलांच्या संपर्कात किंवा असं पटकन बोलणं वगैरे ह्या गोष्टी मला येत नव्हत्या. मुलींमध्येच अशी थोडीशी बुजरी होते, खूप थोडीशी म्हणण्यापेक्षा खूप जास्त बुजरी होते. आणि एवढी बुजरी मुलगी आत्ता ankar आहे म्हटल्यानंतर खरं तर थोडा विश्वास नाही बसणार, पण हो, म्हणजे खूप जास्त खडतर प्रवास झालेला आहे माझा. मी 8वीत असताना, मी 13 वर्षाचे असताना माझे वडील गेले आणि घरची परिस्थिती फार बेताची. भाजी मंडईमध्ये भाजी वगैरे विकून माझ्या आईनं, आमच्या चौघी बहिणी आम्ही, आमच्या चौघींना माझ्या आईनं सांभाळलं. आणि त्याच्यातूनच आम्ही आत्ता जे काय आहे, आम्ही चौघी बहिणी, ते फक्त आणि फक्त आमच्या आईमुळेच. भाजी मंडईमध्ये भाजी विकून नवरा नसताना, माहेरची साथ नसताना, सासरची साथ नसताना 4 मुली वाढवणं फार अवघड गोष्ट आहे, पण ती आमच्या आईनं केली. आज आम्ही चौघी पण एक चांगल्या हुद्द्यावर आहे. सगळ्या ती चौघीच्या चौघी आम्ही स्वतःच्या पायावर उभ्या आहे, स्वतः कमवतो आणि स्वतः आमची घरं चालवतो. आणि मी 18 वर्षाचे असताना माझं लग्न झालं, बरोबर 18 कंप्लीट झाले आणि लग्न झालं. लग्नानंतर जेव्हा सासूरवाडीत गेले त्यावेळेला खूप अवघड गेलं मला ते, कारण माझ्या सासूबाईंची अशी अपेक्षा होती की खूप श्रीमंत घरची मुलगी त्यांना हवी होती, मी गरीब घरची होते आणि त्यांना त्यांच्या मुलासाठी हुंडा वगैरे, गडगंज श्रीमंत मुलगी, एकुलता एक मुलगा आहे माझा, अशी अपेक्षा होती त्यांची. पण मी त्यांच्या अपेक्षा पूर्ण नाही करू शकले, त्यांना हुंडा वगैरे नाही देऊ शकले. त्यामुळं ॲज युजल जो जाच होतो सुनेचा घरामध्ये तो 100% माझा झाला. त्यावेळेला बराच त्रास दिला गेला मला. 1.5 वर्षाने जेव्हा मला पहिली मुलगी झाली, तिचं स्वागत फार आनंदात झालं, खूप म्हणजे खूपच जास्त आनंदामध्ये तिचं स्वागत झालं. पण तिथे एक प्रॉब्लेम असा झालेला की माझ्या मिस्टरांना जॉब नव्हता, ते जॉब करत नव्हते. त्यांना लहानपणापासून असं आईच्या पदराखाली राहायची सवय. आई म्हणायची इकडे जा तिकडे जायचं, आई म्हणाली इकडे जा तिकडे जायचं, काही कमी पडले पैसे वगैरे लागले तर आईला मागायचे. मग आईनं प्रत्येक गोष्ट पुरवत गेल्यामुळं माझ्या नवऱ्याला असं जबाबदारीची जाणीव नव्हती की आपण काम केलं पाहिजे, आपण स्वतः जॉब केला पाहिजे, आपलं घर आपल्याला सांभाळायला हवं, ही जाणीव नव्हती त्यांना. त्यामुळं घरात सतत कलह व्हायचे. आमचे सासरे मिस्टरांना फोर्स करायचे जॉब करण्यासाठी, काम करण्यासाठी, आणि सासूबाई त्यांना पाठीशी घालायचा. मग नाईलाजानं माझ्यावरच आलं ते सगळं पडलं. आणि जॉब करत करतच लहान मुलगी माझी 3 महिन्याची असताना मी तिला घरी सोडून, माझ्या सासूबाईंच्या इथे सोडून मी जॉबला जायचे.
तिथं जॉब वगैरे करून दुपारी माघारी आल्यानंतर मग तिचं घरातलं सगळं बघायचं, ते सगळं बघायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा फार त्यावेळेला त्रास होत होता. पण आलिया भोगासे असावे सादर ह्या तत्वावर मी ते सगळं करत गेले. त्याच्यानंतर ज्या वेळेला दुसरी मुलगी मला झाली, पहिल्या मुलीचं स्वागत आनंदात झालं कारण पहिलीच होती ती. त्यावेळेला पण प्रॉब्लेम्स असे की 18 वर्ष पूर्ण झालेली लग्न झालं होतं. मी 19 वर्षाची असताना मला मुलगी झाली पहिली. जेव्हा ती राहिली तो ॲक्च्युली नवरा बायकोच्या आयुष्यातला तो फार आनंदाचा क्षण असतो की प्रेग्नन्सी. आनंदानं बायको ज्या वेळेला नवऱ्याला सांगते, नवऱ्याचा आनंद गगनात मावत नाही, बायकोचा आनंद गगनात मावत नाही, असं मूवीमध्ये वगैरे बरंच बघितलेलं होतं. पण माझ्या नशिबात तो आनंद पण नव्हता. ज्या वेळेला मला पहिली मुलगी राहिली, मी प्रेग्नंट हे कळलं, त्यावेळेला माझ्या नवऱ्यानं स्पष्ट शब्दात सांगितलं की मला आत्ता मूल नको आहे, हे आहे हे अबॉर्ट करायचं. आणि माझी तिथं घुसमट, सासूबाईंचं आग्रह होता की मुलगी म्हणजे जे काय असेल ते होऊ द्यायचं, पहिलंच आहे, अबॉर्ट नाही करायचं. आणि मिस्टरांचं म्हणणं असं होतं की ते अबॉर्ट करायचं. सो दोघांच्यामध्ये माझं मरण झालेलं. ठेवावं तर नवरा त्रास देतोय, नाही ठेवावं अबॉर्ट करावं तर सासूबाईंचा त्रास, दोघींच्यामध्ये मरण. म्हणजे ते खूप एवढा मोठा मॅटर वाढलेला तो की मी बाळ ते मरावं म्हणून माझ्या नवऱ्यानं शब्दशः माझ्या पोटात लाता घातलेल्या आणि कोयता वगैरे घेऊन तो मारायला आलेला, मला बाळ नको आहे आत्ता म्हणून. आणि लग्नानंतर हार्डली एक 4-5 महिन्यातच त्यानं ती सुरुवात केली होती मारहाण वगैरे. डोमेस्टिक व्हायलन्स कंटिन्यू चालू होता माझ्या बाबतीत. नंतर नंतर तर त्याला ज्या वेळेला पहिली मुलगी झाली, मुलगी झाल्यानंतर ती एवढी मोठी जबाबदारी, एकतर बायकोची जबाबदारी तो घेत नव्हता, त्यात मुलगी झाल्यानंतर मुलीची जबाबदारी घेणं त्याच्यासाठी जड गेलं. मग सतत आमचे सासरे शिव्या देत होते. मग सासऱ्यांच्या शिव्या मला तुझ्यामुळं खाव्या लागतात, त्या बाळामुळं खाव्या लागतात म्हणून सततची घरात चिडचिड, मारणं, भांडणं. मग दारू वगैरे प्यायला त्यांनी सुरुवात केली, दारूची सवय लागली त्यांना. मित्र पण असे होते, सगळे दारुडे होते, त्याच्यासोबत त्यांनी दारू वगैरे प्यायला सुरुवात केल्यानंतर मग <clears throat> रोजची संध्याकाळ ही ते घरात कलह, दारू, मार ह्या सगळ्या गोष्टींमध्ये व्हायला लागला. पहिली मुलगी तिथं नवरा हरला माझा, सासूबाई जिंकल्या, मुलगी होऊ दिली पहिली. पहिली मुलगी झाल्यानंतर तिचं स्वागत सासूबाईंनी छान प्रकारे केलं, छान मुलगी वगैरे झाली, घरची लक्ष्मी वगैरे असं. पण ज्या वेळेला मी दुसऱ्यांदा प्रेग्नंट राहिले त्यावेळेला पण सेम सिच्युएशन, दुसऱ्या मुलीसाठी पण माझे मिस्टर तयार नव्हते. दुसऱ्या मुलीच्या वेळेला पण त्यांनी तोच दंगा, तोच कालवा, ॲबॉर्शन करायचे, ठेवायचे नाही आहे, काढून टाक, मला नको आहे, हे ते करून त्यावेळेला सुद्धा प्रॉब्लेम्स झाले. त्यावेळेला पण ती मुलगी जन्माला आली. ती मुलगी जन्माला आल्यानंतर सासूबाईंना जेव्हा कळलं की ही मुलगी आहे, त्यावेळेला त्यांनी डिलिव्हरी वॉर्डमधून बाहेर आल्या, माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये त्या बाळाला दिलं आणि तिथून ज्या ते निघून गेल्या ते तिथून त्यांनी माझ्याशी बोलणं सोडून दिलं. दुसरी मुलगी पण झाली. दुसरी मुलगी का झाली ह्या विषयावर त्यांना ऑब्जेक्शन होतं की मुलगा पाहिजे होता आणि मुलगी झाली. मग आम्ही चौघीजणी बहिणी, मग सासूबाईंचा हा आरोप की हिच्या आईला 4 मुली आहेत म्हणून हिला पण मुलीच आता सगळ्या होणार वगैरे, असा ज्या वेळेला तो हे व्हायला लागलं की सतत मग तिला घालून पाडून बोलणं छोट्या मुलीला माझ्या की पांढऱ्या पायाची अवदसा आणि मुलगा पाहिजे होता, वंशाला दिवा पाहिजे होता, गरज नसताना ही आली, असं तसं तिला सतत ते शिव्या द्यायला त्यांनी सुरुवात केली. मग कुठंतरी आई म्हणून मला त्या गोष्टीचा त्रास व्हायला लागला की आई असून मी माझ्या मुलीला एवढ्या शिव्या देत असताना सासूबाई मी काही करू शकत नाही आहे, तिचा काय दोष, ती जन्म होऊन 2 महिन्याच्या बाळाला जर त्या एवढ्या शिव्या देत असतील तर कुठेतरी ठाम निर्णय घेणं गरजेचं होतं. त्यावेळेला मी नवऱ्याला माझ्या स्पष्टपणे सांगितलं की जर तुमच्याच्यानं होत नसेल त्या दोघींना पण सांभाळणं, मला सांभाळणं, मला तसं स्पष्ट सांगा, मी सेपरेट होते, मी माझ्या दोन्ही मुली घेऊन कसंही आयुष्य काढेन, कारण असंही मी कमवतच होते, जॉब करत होते, छोटे मोठे जॉब माझे चालूच होते त्यावेळेला. पण फक्त डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये एक महिनाभर सुट्टी टाकत होते मी की लगेचच पुन्हा कामाला सुरुवात करत होते. मग त्यांना पण कुठंतरी ते जरा लागलं की दुसऱ्या मुलीला जेव्हा शिव्या देत होत्या त्यावेळेला त्यांना जरा ते लागलं, त्रास व्हायला लागला त्यांना स्वतः की असं नाही शिव्या वगैरे दिल्या पाहिजेत. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी पण ते मनावर घेतलं आणि छोटी मुलगी माझी 3 महिन्याची असताना आम्ही सेपरेट राहिलो. त्यावेळेला सासूबाईंपासून सेपरेट झालो. सेपरेट झाल्यानंतर जेव्हा रूम घ्यायची वेळ आली, जवळ पैसे नाहीत, बाळ 3 महिन्यांचंच होतं, मला जॉब होता पण हार्डली 1000-2000 रुपये त्यावेळेला पगार होता, 2007 सालची गोष्ट ही. तर 1-2 हजार पगारामध्ये भागणारं नव्हतं, तरी पण आम्ही एक 500 रुपये भाड्याची खोली बघितली आणि तिथे जाऊन राहिलो. ज्या वेळेला आम्ही रूम सोडणार होतो त्यावेळेला सासूबाईंनी मुद्दामून आम्हाला सामान वगैरे काही दिलं नाही, कपडे नव्हते आमच्याकडे, कपडे फक्त घेऊन बाहेर पडलेलो, अंथरूण नव्हतं, पांघरूण नव्हतं, भांडी कोंडी नव्हती, स्वयंपाक काय करायचा हा मोठा प्रश्न होता. मग पहिले 3 दिवस जगायचं कसं हा मुद्दा असताना मी माझ्या पायामध्ये जे पैंजण होतं ते जाऊन सोनाराकडे विकलं, त्याचे 150 रुपये आले होते. 3 दिवस आम्ही वडापाववर काढले. एक वडापाव खायचा सकाळी, एक वडापाव खायचा संध्याकाळी. छोटं बाळ अंगावर दूध पित होतं, मोठी मुलगी फक्त 2 वर्षाची होती, तिची पण भूक वगैरे तिला लागायची, तिला पण ते वडापाववरच आम्ही 1-2-3 दिवस भागवलं. मी आईला फोन केला माझ्या की आई अशी अशी कंडिशन आहे आणि अचानक आम्ही घर सोडलेलं आहे, तर थोडीशी तुझी मला मदत हवी आहे म्हणून. मग नेमकी आई त्यावेळेला माझ्या गावाकडे गेली होती करंजखोपमध्ये, ती इथं साताऱ्यात नसल्यामुळं मला तिची पटकन मदत मिळाली नाही. ती 3 दिवसांनी जेव्हा माघारी आली त्यावेळेला मग मी माझ्या आईकडे जाऊन तिनं मग मला घरातला जुना स्टोव, थोडंसं रॉकेल, मग एक पाव पाव किलो डाळी, तांदूळ, ज्वारीचं पीठ वगैरे हे सगळं थोडंसं सामान, भांडी वगैरे तिनं दिली मला सगळी. ती दिल्यानंतर मग माझा खरा संसार सुरू झाला लग्नातनं सेपरेट झाल्यानंतरचा. त्याच्यानंतर मग मिस्टरांना सवय माझ्या फार वाईट होती की पैसा आला की उधळून टाकायचा, तो जपायचा नाही. मग मिस्टरांना अशी उधळपट्टी करायची सवय असल्यामुळे सेव्हिंग असं आमचं कधीच झालं नाही आणि त्यांनी तसा सपोर्ट पण कधी केला नाही. म्हणजे जबाबदारी स्वतःहून माझ्या 2 मुलींची आणि माझ्या बायकोची माझ्यावर जबाबदारी असा त्यांनी कधी विचारच नाही केला. ते आहे ना बायको करेल ना ती, अशी मेंटॅलिटी त्यांची कायम होती. मग कुठेतरी हे स्टॉप करणं गरजेचं होतं. मग त्याच्यानंतर आमच्यामध्ये ह्या गोष्टीवरनं वाद सुरू झाले की 2 मुली आहेत, आपल्याला घर भाडं द्यावं लागतंय, संसार दोघांचा आहे, तर दोघांनी कमवायचं आणि दोघांनी खर्च केला पाहिजे, दोघांनी सगळ्या गोष्टींची जबाबदारी घेतली पाहिजे. तर ह्या गोष्टीला त्यांनी कधी ते ॲक्सेप्टच केलं नाही. मग सतत म्हणजे 2 महिने जॉब करायचा, वर्षभर घरात राहायचं, 4 महिने जॉब करायचा, 2-3 वर्ष घरात राहायचं, असं करत करत 12 वर्षांच्या आमच्या संसारामध्ये त्यांनी फक्त 2 वर्ष जॉब केला असेल, सगळे जर गृहीत पकडलं तर. मग नवऱ्याची साथ नाही, सासरची साथ नाही, माहेरचा सपोर्ट होता, पण माहेरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती की ठामपणानं ते मला असं म्हणजे प्रॉपर ह्या गोष्टीमध्ये की तू जा पुढे, मी आहे तुझ्या पाठीशी, असं म्हणणारं कोणी नव्हतं. माझे वडील लहान असतानाच वारलेले होते, आईवर सगळी जबाबदारी, त्या 4 मुलींची लग्न, आईची मेस होती. मग तरी पण बऱ्याचदा असं व्हायचं की परिस्थिती अशी जर आली की आता माझ्याकडे काहीच नाही आहे, त्यावेळेला आईकडे जायचं, पण सतत आईकडे जाणं पण मला योग्य वाटत नव्हतं. मग मी शिवण क्लास केला पहिल्यांदा. शिवण क्लास केल्यानंतर मग शिवण क्लासच्या थ्रू कपडे वगैरे शिवायला घ्यायला सुरुवात केली. त्यातून जरा माझा जम चांगला बसत गेला. सुरुवातीला टेलरिंग काम केलं. त्याच्यानंतर इक्विटास बँकेचं कर्ज काढलं मी. इक्विटास आणि उज्जीवन ह्या 2 फायनान्स कंपन्यांची कर्ज काढली. कर्ज काढल्यानंतर माझं छोटंसं एक दुकान सुरू केलं, टेलरिंग शॉप प्लस कपडे वगैरे विकायला ठेवायला सुरुवात केली मी. तिथपासून सुरुवात केली. तिथून सुरुवात केल्यानंतर नवऱ्याचा विषय असा झाला की ही माझ्याशिवाय सक्सेस कशी काय होऊ शकते. त्याचा इगो दुखावला गेला. म्हणजे पुरुषांना हा इगो फार असतो की बायको पुढं जाते हे कधी त्यांना बघवत नाही. मग हा सगळ्यात मोठा त्याचा प्रॉब्लेम होता की माझ्या बायकोनं कमवावं, माझ्या बायकोनं घर चालवावं, पण तिची वेगळी ओळख नाही निर्माण झाली पाहिजे. आणि त्यावेळेला सिच्युएशन अशी झालेली की मी दुकान टाकल्यामुळं आजूबाजूचे लोक माझ्या नावानं माझ्या फॅमिलीला ओळखायला लागले की हां, त्या दुकानवाल्यात त्यांचा नवरा, त्या दुकानवाल्यात त्यांच्या मुली वगैरे असं. हे त्याला जरा खटकायला लागलं. तर त्याची संगत दारुड्या मित्रांसोबत होती. मग ते मित्र कान भरायला सुरुवात केली मित्रांनी, तुझी बायको एवढी सक्सेस कशी, तुझी बायको एवढी खुश कशी काय राहू शकते, तुझी बायको. हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेल्या गोष्टी आहेत. माझ्यासमोर त्याचे मित्र कितीतरी वेळा त्याला बोलायचे की तुझी बायको जर एवढी सक्सेस आहे, त्याच्यामागे 100% तिच्या पाठीशी कोणीतरी असणार आहे, कोणीतरी तिला मदत करत असेल वगैरे. मग तिथून ते संशयाचा किडा त्याच्या डोक्यामध्ये घातला गेला आणि तिथून त्यांना संशय वगैरे करून घेऊन मारायला वगैरे सुरुवात केली. 2004 साली लग्न झालं. 2016पर्यंत अतिशय मार सहन केला मी माझ्या नवऱ्याचा. माझ्या मुलींना मारायचा, मला मारायचा, संशय घ्यायचा, भयंकर त्यांना त्रास दिला. शेवटी 2016 साली मला माझ्या मोठ्या मुलीच्या शाळेतून फोन आला आणि मला तिथं बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात काय प्रॉब्लेम्स वगैरे चालू आहेत का? तर मी विचारलं का काय प्रॉब्लेम आहे? तर तुमची मुलगी एवढी हुशार आहे, मागच्या वर्षीचं तिचं जे हे आहे, तिची प्रगती जी आहे ती खूप चांगली आणि ह्या वर्षी एकदम डल झालेली आहे ती. तर काय प्रॉब्लेम्स वगैरे घरात असतील तर ते तुम्ही सॉर्ट आउट करा. आणि मुलांच्या ह्याच्यावर त्याचा परिणाम व्हायला लागला आहे, प्रगतीवर त्यांचा परिणाम वगैरे व्हायला लागला आहे. ज्या वेळेला सरांनी तिच्या मला बोलवून ही गोष्ट सांगितली तेव्हा कुठेतरी मला निर्णय घेणं भाग होतं की एकतर आहे हे असंच रडत खडत आयुष्य जगत राहायचं किंवा ठाम निर्णय घेऊन एकतर नवऱ्याला स्पष्ट सांगायचं दारू वगैरे सोड आणि सुधर आणि व्यवस्थित आपली लाईफ जगूयात, अदरवाईज मी सेपरेट होते आणि मी माझ्या मुलींना सांभाळते, दोनपैकी जो डिसिजन तुझा असेल तो ठरव. मी तेच केलं. स्कूलमधून आल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी बोलायचं तर ते पिऊन आलेलं असल्यामुळे मला बोलता आलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी विषय काढला हा की असं असं आहे आणि मला स्कूलमधून फोन आलेला आणि आपली जी काय भांडणं आहे, तुझं जे काय वागणं आहे, दारू पिऊन जे तमाशे वगैरे करणं, हे स्टॉप करू शकत असशील तर बघ, तुला 6 महिन्याचा वेळ देते मी, ह्या 6 महिन्यामध्ये मला तू सुधरून दाखवायचंस.
6 महिन्यात सुधर, किमान 5,000 रुपये घरासाठी कमव, बाकीचा खर्च जो काय आहे ते मी बघते, मी बघतेच आहे, माझं चालूच आहे. मी माझं शिवणचं काम करता करता मी शिवणचे क्लासेस वगैरे घ्यायला सुरुवात केलेली होती, त्यामुळे माझा बऱ्यापैकी इन्कम त्यावेळेला चालू होता, घर व्यवस्थित मी चालवू शकत होते. पण घरचे भांडणं ह्या गोष्टीचा परिणाम मुलांवर माझ्या व्हायला लागलेला. मग हे बोलल्यानंतर की हां ठीक आहे करूया आपण, मी होतो वगैरे, सकाळी बोलून गेलं, प्रॉमिस करून गेलं, संध्याकाळी पुन्हा दारू पिऊन आल्यानंतर पुन्हा धिंगाणा वगैरे सुरू केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हा काय स्टॉप नाही करू शकत हे सगळं. मी त्या दिवशी माझ्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं स्पष्टपणे सांगून की ज्या दिवशी सुधरशील त्या दिवशी घरी माघारी ये, तुझं स्वागत आहे, पण सुधरून यायचं, दारू त्या दिवसानंतर एका दिवसासाठी पण तू प्यायची नाहीस. तर ओके म्हणून घरातून बाहेर निघून गेला. ते धमक्या वगैरे देणं, मारहाण वगैरे. त्याच्यानंतर तो जास्त बिथरला की इगो त्याचा हर्ट झाला की ही माझ्याशिवाय राहू कशी शकेल, हे त्याला चालायला लागलं. त्याच्यानंतर मग त्यानं रात्री अपरात्री कधी पण 2 वाजता 3 वाजता येऊन दार वाजवायचं, घरात यायचं, मला मारहाण करायची वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी करायला सुरुवात केली. त्यावेळेला मी शिवण क्लासचं स्टॉप करून जॉब बघायला सुरुवात केली. जॉब मला मिळाला, दिशा फायनान्स कंपनीमध्ये मी पहिला जॉब केला. त्याच्यानंतर आणि तिथं जॉबला लागल्यानंतर तिथेच रिक्वेस्ट केली आणि मला म्हणाले की मला साताऱ्याच्या बाहेर जर कुठं देता येत असेल ट्रान्सफर तर तुम्ही द्या, जेणेकरून मला ह्या सगळ्या गोष्टींपासून मला लांब जायचं आहे, नवऱ्याचा त्रास, ते मारहाण वगैरे ह्या सगळ्यात मला राहायचंच नाही आहे. हे सगळं स्टॉप व्हावं म्हणून मी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा 9 कंप्लेंट दिलेल्या डोमेस्टिक व्हायलन्सच्या, पण तिथून पण काही एवढा म्हणावा असा मला रिस्पॉन्स नाही भेटला. तेवढ्यापुरतं बोलवून घेऊन पुन्हा ते माघारी पाठवून द्यायचे त्याला समज देऊन, तो पुन्हा येऊन कंप्लेंट का केली म्हणून पुन्हा मला मारायचा. मग हे सगळं नको असेल तर कुठेतरी लांब जाणं ह्या व्यक्तीपासून गरजेचं आहे, हा विचार करून मी माझ्या ऑफिसमध्ये थोडीशी रिक्वेस्ट करून मेल वगैरे करून मला ट्रान्सफर मी मागितलं. ट्रान्सफर मागितल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या मुरगुड या ठिकाणी माझी पहिली ट्रान्सफर झाली. डिसेंबर 2016मध्ये मी मुरगुडमध्ये आले आणि तिथून माझं स्ट्रगल संपलं की सुरू झालं हे नाही आत्ता सांगू शकत, कारण त्याच्यानंतर पण बरेच प्रॉब्लेम्स आले. 1-1.5 वर्ष तिथं केलं, तिथली ब्रँच बंद झाली कंपनीच्या आमच्या, तिथली ब्रँच बंद झाल्यानंतर मग आता पुढे काय हा प्रश्न पुन्हा होता. मुरगुडमध्येच राहायचं की पुन्हा कुठल्या तरी सिटीमध्ये ट्रान्सफर व्हायचं, ते खूप सोपं नव्हतं. एक गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथं जम बसवणं, भले जॉब जरी हातात असला तरी पण त्या सगळ्या गोष्टी फार अवघड होत्या. एक बाई आणि तिच्या 2 मुली, 3 व्यक्तींसाठी म्हणजे फक्त लेडीजच असतील तर तो जरा त्रासदायक विषय असतो की लोकांच्या नजरा चांगल्या नसतात, एकटी बाई राहते, मग कोण आहे काय आहे, मग नवऱ्याला का सोडलं असेल का नवऱ्याने हिला सोडलंय, मग तिच्या कॅरेक्टरवर बोटं वगैरे ठेवली जातात, एकटीच आहे मग कशी करत असेल, मग कसं हे करत असेल, मग 100% हिच्या लाईफमध्ये कोणीतरी असणार आहे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी, हे सगळे आरोप, हे सगळं सहन करत करत मुरगुडमध्ये मी फायनल डिसिजन घेतला की नाही, जॉब न सोडता आपण कोल्हापूरमध्ये शिफ्ट व्हायचं. मी पुन्हा कोल्हापूरमध्ये शिफ्ट झाले. त्याच्यानंतर 2019 साली माझ्या आईची तब्येत खूप बिघडली. सलग 3 वर्ष जॉब, घर, मुली, कुठेतरी मुली माझ्या स्टेबल झालेल्या होत्या. त्या सगळ्या डिप्रेशनमधून त्या बाहेर आलेल्या. मोठी मुलगी जी माझी कंप्लीट डिप्रेशनमध्ये गेली होती तिला मी त्यातून बाहेर काढलं की पप्पाचा मारहाण वगैरे आईला मारत असतात हे ते हे सगळ्या गोष्टी तिने ज्या डोक्यात घेतलेल्या होत्या त्या मी सेपरेट झाल्यानंतर ऑटोमॅटिकली ते त्यातून बाहेर व्हायला मदत झाली तिलासुद्धा. आणि त्याच्यानंतर मग मी 3 वर्ष इथे जॉब केल्यावर माझ्या आईची तब्येत अचानक बिघडल्यामुळं मला साताऱ्याला जावं लागलं. तर तिथं आम्ही चौघीजणी बहिणीच, भाऊ नाही आहे, त्यामुळे तिचं काळजी करायची म्हटलं तर मग आम्हाला चौघींनाच बघावं लागणार होतं. मग आलटून पालटून करायचं, मग महिनाभर एक बहीण, महिनाभर दुसरी बहीण, असा ह्यांना आम्ही करत होतो. एक बहीण तर कंटिन्यू म्हणजे 3 महिने तिनं घराचं तोंड बघितलं नव्हतं, ती कंटिन्यू हॉस्पिटल्समध्ये होती. माझी 2 नंबरची बहीण जी होती ती 3 नंबरची बहीण पण तिथंच होती, कंटिन्यू येणं जाणं तिचं हॉस्पिटलला होतं. मग थोरली बहीण साताऱ्याच्या बाहेर आहे, मी साताऱ्याच्या बाहेर. मग ती 1 महिना आणि मी 1 महिना, आम्ही दोघींनी एक एक महिना तिथं जाऊन राहायचं असं ठरलं. असं ठरल्यानंतर आता मी जॉब करते, जॉबमध्ये एवढी सुट्टी मिळणं शक्य नव्हतं, तरी पण एक 2-3 महिने कसं तरी एक 8 दिवस जाऊन पुन्हा माघारी, 8 दिवस जाऊन पुन्हा माघारी असं ॲडजस्ट केलं. शेवटी नाईलाजानं मला जॉब सोडावा लागला आईच्या आजारपणासाठी. जॉब सोडल्यानंतर मोठं प्रश्नचिन्ह होतं की आता पुढे काय. खूप खडतर ह्याच्यातनं इथपर्यंत आले होते. आता पुन्हा तो मोठा प्रश्न आवासून उभा राहिलेला, पुन्हा साताऱ्यात राहायला जावं तर पुन्हा तो नवऱ्याचा त्रास सहन करावा लागणार, तो तिथं गेल्यानंतर तो पुन्हा त्रास देईल ह्या भीतीनं मी कोल्हापूर सोडायची इच्छा होत नव्हती. आता कोल्हापुरातच राहून काम काय करायचं. तर इक्विटास बँकेचं ज्या वेळेला मी सुरुवातीला कर्ज काढलेलं होतं त्यावेळेला इक्विटास बँकेनं मला एक कुकिंगचे वगैरे क्लासेस तुम्ही घेऊ शकता का, जर घेऊ शकत असाल तर आमच्या मेंबरला जाऊन तिथं शिकवायचं आणि त्याचं तुम्हाला एक पर्टिक्युलर मानधन तुम्हाला दिलं जाईल असं म्हणून ते मी साताऱ्यामध्ये बऱ्याचदा त्यांच्या ट्रेनिंग्स वगैरे घेतलेले होते. तर लकीली मला त्या सरांचा फोन आला त्याच पिरियडमध्ये की मॅडम तुम्ही कोल्हापुरात आलाय असं कळलं तर तुम्ही कोल्हापुरातलं ट्रेनिंग घ्याल का. तर असं म्हणतात ना, आशेचा किरण, पूर्ण अंधार झालेला होता आणि त्यातून तो आशेचा किरण हे झाला की इक्विटासचे ट्रेनिंग्स मला पुन्हा मिळायला लागले. त्यातच मी जॉब सोडल्यानंतर हार्डली 15 दिवसात माझ्या आईची डेथ झाली. तो खूप मोठा दुःखाचा डोंगर होता माझ्यावर. त्याच्यानंतर त्यातून बाहेर पडायला मला 2-3 महिने गेले की जॉब सोडला, ज्या गोष्टीसाठी जॉब सोडला आई पण हाताला नाही लागली आणि जॉब पण हातातनं गेला, आता पुढे काय. तोपर्यंत मग ते इक्विटासचे ट्रेनिंग्स वगैरे मिळाल्यानंतर मग जरा कुठेतरी हायसं वाटलं. त्यात घरमालकांनी रूम सोडायला सांगितली की तुमचा आता जॉब गेला आहे, मग तुम्ही आता भाडं वगैरे तुम्ही देऊ शकणार नाही तर तुम्ही रूम सोडा. मग त्यांनी रूम सोडायला सांगितल्यानंतर पण ते एक टेन्शन होतं की एकट्या बाईला रूम मिळते नाही मिळते. ते खूप ठिकाणी फिरल्यानंतर मग रूम मला मिळाली एक, तिथं राहायला गेले, तिथून ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केल्यानंतर इंस्टाग्राम त्यावेळेला जरा जोरात चालू होता, आत्ताही आहेच, त्यावेळेला चालू होतं. इंस्टाग्रामवर एका व्यक्तीशी ओळख झाली माझी, आष्ट्याचे होते ते. तर ते संक्रांतीचे सुगड वगैरे तयार करायचे. तर त्यांची ओळख झाल्यानंतर मला कळलं त्यांचं काम वगैरे. मग ते म्हणाले मला की तुमच्याकडे जर काम नसेल तर मी माझ्याकडचं एक काम तुम्हाला देऊ शकतो, जर तुम्ही करायला तयार असाल तर बघा. मग ठीक आहे म्हटलं, तुम्ही सांगा, मला जमत असेल तर मी 100% करेन. मग त्यांनी एकदा दाखवलं कसं करायचं काय, तर तुम्ही हे करू शकाल का? हो म्हणलं, मी 100% करेन. मग त्यांनी तिथून मला ते काम द्यायला सुरुवात केली, ते काम सुरू केलं.
ते काम सुरू केल्यानंतर एक इन्कम सोर्स माझा दुसरा सुरू झाला. एक तर ट्रेनिंगचा चालू होता, दुसरा तो संक्रांतीचे सुगड तयार करायला लागले. मातीचे सुगड आणून द्यायचे, त्याला कलर करून डिझाईन वगैरे करायची आणि ते त्यांनाच द्यायचं. मला दुसरीकडे कुठं मार्केटला मला मार्केटिंग करायचं नव्हतं किंवा काय नव्हतं, ते फक्त बनवायचं होतं आणि त्यांना तयार करून द्यायचं होतं. ते माल आणून द्यायचे आणि आम्ही ते बनवून, मी आणि माझ्या दोन्ही मुली, माझ्या दोन्ही मुलींनी मला खूप साथ दिली ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आणि खूप म्हणजे काटकसर करून आज मला माझी छोटी मुलगी पण एखादी गोष्ट पाहिजे असेल तिला तर ती विचारते, आई तुझ्याकडे पैसे आहेत का? जर पैसे असतील तर मला कंपास बॉक्स घ्यायचा आहे किंवा मला पेन एक आणायचा आहे किंवा मला एखादी गोष्ट घ्यायची आहे, तर तुझ्याकडे पैसे असतील तर आण, नसतील तर जेव्हा पैसे येतील तेव्हा आण. म्हणजे खूप समंजसपणाने एवढ्या लहान वयात त्यांना ऑटोमॅटिकली ती समज आली होती की आईकडे पैसे कमी असतील तर आई देऊ शकेल की नाही. जर आपण आईला मागितलं आणि आई देऊ शकले नाही तर आईला त्रास होतो, आई रडेल असं वाटायचं त्यांना. त्यांनी खूप मला साथ दिलेली ह्या गोष्टींमध्ये. मग जेव्हा संक्रांतीच्या सुगडचं काम घेतलं त्यावेळेला माझ्या मुली माझ्या बरोबरीनं बसायच्या ते कलर करायला, ते डेकोरेट करायला, त्यांचा बरोबरीनं वाटा असायचा. जेवढी मी कष्ट करत होते तेवढंच त्या पण कष्ट करत होत्या. त्याच्यानंतरच मग हळूहळू त्यांचंच दुसरं मग बैल तयार करायची कामं करायला सुरुवात केली मी. त्यांना प्लास्टर ऑफ पॅरिसचे बैल त्यांनी साचा वगैरे दिलेला, त्याच्यातून ते तयार करून द्यायला ते सुरुवात केली. ते तेव्हापासून माझं अजून ते काम चालूच आहे. त्याच्यानंतर मी पार्लरचा कोर्स केला, ब्युटी पार्लरचा. त्यातच इक्विटास बँकेचे ट्रेनिंग जवळजवळ 25 प्रकारचे ट्रेनिंग्ज आहेत जे आत्ता मी घेते. मग त्याच्यामध्ये मसाले तयार करणं, आकाशकंदील तयार करणं, ते संक्रांतीचे सुगड वगैरे ते पण आम्ही त्या ट्रेनिंगमध्ये शिकवतो. पुन्हा कुकिंगचे क्लासेस आहेत, Punjabi dishes, Chinese dishes, Hyderabadi biryani, cake आणि दुधाचे वेगवेगळे श्रीखंड, आम्रखंड, रसमलाई, आईस्क्रीम्स वगैरे हे सगळे पदार्थ मी तिथं बनवायला शिकवायला जाते. मग ह्या सगळ्या गोष्टी करता करता नंतर कुठंतरी असं वाटलं की आपण हे फक्त आपल्यापुरतं मर्यादित राहिले आपलं आयुष्य, की आपलं घर चालवण्यासाठी आणि आपण जे करतोय, जे मी काम करते ते माझ्या घरातच जात आहे, मग आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, तर समाजासाठी काहीतरी करता आलं पाहिजे आपल्याला. त्याच पिरियडमध्ये माझ्या एक 4-5 मैत्रिणी आहेत ज्या सोशल वर्कर आहेत, त्यांच्याशी ओळख झाली माझी. त्यांच्याशी ओळख झाल्यानंतर मग कोल्हापूरमध्ये एक गोष्ट मला फार आवडते इथल्या बायकांची, की ह्या सतत दुसऱ्यांचा विचार करत असतात, दुसऱ्यांना आपण चांगलं काय देता येईल ह्या गोष्टींचा विचार करत असतात. मी इथंच बघितलं, घटस्फोटित महिलांची दुसरी लग्न व्हावीत म्हणून ह्या बायका प्रयत्न करत असतात. विधवा प्रथा बंदी वगैरे, विधवांच्या हळदी कुंकवा, विधवांना संक्रांतीच्या वेळेला हळदी कुंकवासाठी बोलवून त्यांच्या ओट्या वगैरे भरणं हे पण प्रकार इथे करतात. तर ते फार छान आहे. म्हणजे एखाद्या बाईला नवरा मेल्यानंतर तिचं अस्तित्व संपलं, तिचं आयुष्य संपलं, हे असं न वागवता की तुझा नवरा मेलाय, तू अजून जिवंत आहेस, तू जग, तू जगायचं सोडू नको, हे इथल्या बायका किंवा इथले सोशल वर्कर बरेच आहेत जे शिकवत असतात. मग मी ह्याच्यामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. ह्याच्यामध्ये भाग घेता घेता इक्विटासकडून एकदा मला त्यांनी सांगितलं की आपल्या ऑफिसचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला मॅडम अँकरिंग करायचं आहे. मी लाईफमध्ये कधी माईक हातात पकडलेला नव्हता किंवा मी कधी अँकरिंग केलेलं नव्हतं. सरांना म्हटलं मला येत नाही. म्हटले तुम्ही करा, माझा विश्वास आहे, तुम्ही कराल. ठीक आहे म्हटलं, सरांचा विश्वास आहे म्हटल्यानंतर तिथे गेले. मी लाईफमध्ये माझं पहिलं अँकरिंग केलं. ज्या वेळेला ते अँकरिंग संपलं त्यावेळेला जिथं ते सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये अँकरिंग केलं होतं पहिलं. होम मिनिस्टरचा छोटासा शो घेतलेला महिला दिनाच्या दिवशी. आज पण महिला दिवसच आहे. आज बरोबर ह्या गोष्टीला 3 वर्ष झाली आणि ह्या 3 वर्षात मी एवढी प्रगती केली अँकरिंग या क्षेत्रामध्ये. आत्ता माझ्या स्वतःचे होम मिनिस्टरचे शोज मी घेते. मी स्वतः एक प्रोफेशनल ankar आहे आणि वेगवेगळ्या बँकांचे वगैरे प्राईज डिस्ट्रीब्युशनचे वगैरे जेव्हा कार्यक्रम असतात त्यावेळेला अँकरिंगसाठी मला बोलवलं जातं. बर्थडे सेलिब्रेशन्स वगैरे असतात त्यावेळेला सुद्धा अँकरिंगसाठी मला बोलवलं जातं आणि ते एक प्रोफेशन झालेलं आहे आत्ता माझा. मग त्या सरांनी ज्या वेळेला मला पहिलं अँकरिंग करायला सांगितलं त्यावेळेला त्या मॅडम मला अशा म्हणाल्या की इथून पुढचे आमचे जे काय कार्यक्रम असतील हॉस्पिटलचे त्यावेळेला तुम्हालाच बोलवणार आम्ही अँकरिंगला. इतकं छान केलं. त्यांना जेव्हा हे कळलं की ते माझं पहिलं अँकरिंग होतं तेव्हा त्या म्हणाल्या नाही, तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही परफेक्टली म्हणजे प्रोफेशनल अँकरसारख्याच तुम्ही ते कार्यक्रम वगैरे घेतला. आणि हे मग कुठंतरी आईची कृपा असेल किंवा वडिलांची कृपा की कला आहे माझ्यामध्ये, मग त्यामुळं त्या सगळ्या एवढ्या सगळ्या व्यापातनं, इतक्या सगळ्या त्रासातनं, इतक्या सगळ्या टॉर्चरमधून मी बाहेर पडून आज सध्या मी एक स्टेबल आयुष्य जगते. त्याच्यामध्ये असं नाही की फक्त एकच कुठला तरी बिझनेस किंवा काय, तर खूप सारे बिझनेस आहेत माझे. एक छोटे छोटे उद्योगधंदे आहेत, ऑनलाईन शॉपिंगचे पण ग्रुप वगैरे आहेत माझे मोबाईलवर, ते पण मी चालवते. प्लस मी अँकरिंग पण करते, इक्विटास बँकेचे ट्रेनिंग्स पण घेते, संक्रांतीचे सुगड, गणपतीचे स्टॉल वगैरे आजकाल लावते मी आता 1-2 वर्ष झालं. ह्या सगळ्या ह्याच्यातून कुठंतरी मी सक्षम महिला म्हणू शकता तुम्ही. आज एक सक्षम महिला म्हणून मी तुमच्यासमोर उभी आहे. आणि thank you so much ideal Marathi, त्यांनी माझा असा हा जो खडतर प्रवास आहे जो मला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली की समाजापर्यंत हा विषय पोहोचावा. आणि ते खूप छान उपक्रम करतायत की ज्या काही महिला आहेत ज्यांनी स्वतःचं खडतर आयुष्य जगत जगत एक ठसा उमटवला आहे समाजामध्ये एक आपला, त्या महिलांना त्या इथं बोलावून त्यांना जे त्यांचं मनोगत व्यक्त करण्याचं किंवा त्यांची जीवनगाथा सांगण्याची जी संधी देत आहेत त्यासाठी ideal मराठीचे खूप खूप आभार. Thank you very much.
असेच प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा.